नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोलापूर जिल्हा शिवसेना प्रणित कामगार सेनेच्या वतीने श्रीरंग कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त खाऊचे वाटप. सोलापूर जिल्हा शिवसेना प्रणित कामगार सेना यांच्या वतीने DSK महानगरपालिका प्राथमिक शाळा विजयनगर येथे श्रीरंग कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास कामगार सेना जिल्हा प्रमुख साहेबांना तग्गेळी, अक्कलकोट तालुका कामगार सेना प्रमुख स्वामीनाथ हेगडे, अक्कलकोट शिवसेना महिला आघाडी प्रमुख वैशाली हावनूर, माहिती अधिकार अक्कलकोट प्रचार प्रमुख लक्ष्मी रामनळी, अक्कलकोट कामगार सेना शहर उपाध्यक्ष आकाश बबलाद, मनोज एकमल्ले, प्रतिभा एकमल्ले, आविष्कार गायकवाड, जगदेवी शर्मा, नितीन होळेकर, शुभांगी गायकवाड, अर्चना पवार आदींसह शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक मोरे यांनी उपस्थित मान्यवरांचा सत्कार केला.